ठिकाणी तुम्ही भेटी दिल्या आहेत नागरिकांसोबत संवाद देखील साधला आहे काय तुमच्या निदर्शनास प्राथमिक काल मला जेव्हा मा माहिती मिळाली आणि जेव्हा मा व्हिडिओ माझ्या ताबाड ट्रस्ट ठरणाऱ्या शेतकऱ्यांनी टाकले की शेतीमध्ये काल ढत झाली अशी बाजार वायगावचे काही शेतकऱ्यांनी मला सांगितले आणि मी म्हणून कृषी विभागाला विचारले अडुसष्ट मिलीमीटर पाऊस झाला पासष्ट मिलीमीटरच्या पुढं जर झाला तर आपण अतिवृष्टी धरल्या जाती हा शासनाचा नियम <coughs> त्या प्रमाणात तिथला अडुसष्ट मिलीमीटर पाऊस झाला मी मान्य कलेक्टर साहेब पांचाळ साहेब यांना बोललो की आपण एक दोन गावाला भेटी दिल्या पाहिजे शेतकऱ्याचं काय नुकसान झालं डाळिंब असेल मोसंबीचा बाग असेल किंवा शेतीमध्ये जमिनी हळून गेल्या माती त्याच्यानंतर विहिरी डुबल्या पण तुम्ही बघितला आता आम्ही बघितले आता ह्या ज्या एमआरजीचे विहिरी ब्लॅक सोल म्हणजे ताळी माती असल्यामुळं ती ढसळली पण त्या विहिरीचं पुनर्बांधन झालं पाहिजे याच्यासाठी शासनानं जस काल कॅबिनेट मध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री अजितदादा दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब काल आदेश केले की जिड जिड अतिवृष्टी झाली तिढ तिढ पाणी केली पाहिजे कलेक्टर असेल पालकमंत्री असेल ताई काही कारण आले पण पालकमंत्री मोदय ना कलेक्टर साहेबाला आम्हाला सूचना केल्या की के तुम्ही एक दोन तालुक्यात जाऊन या पण आम्ही हा जिडा आलो विशेष करून सनी कालच मुख्यमंत्री मोदयनी आदेश दिल्यामुळं आज पाणी करून मी आताही तलाठी सवाल विचारलं की ताबडतोब पंचनामे करा प्राथमिक अहवाल जाऊन द्या वीरी। वीरी जे काय नुकसान झालं असत त्याची भरपाई कशी मिळेल उदाहरणार्थ आता विहिरी आहे शे। तरतूद नाहीये जे शासनाचे निकष जे सेंट्रल गवर्नमेंटचे एनडीआरचे चे जे नितश आहे त्या निकषात जर बसेल नसत तर आम्ही स्वतंत्रता एमआरजीएस मधून तरता येते डीपीडीसी मधून काही तरता येते मदत शेतकऱ्याला ज्या विहिरी त्या असं आमच्या धोरणात्मक काही होत का असा आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि जर पासष्ट मिलीमीटर पेक्षा जर जास्त पाऊस पडत त्याला अतिवृष्टीमध्ये येतो आणि तो ऑलरेडी ऋषी भागांनी अडुसठ मिलीमीटर पाऊस पडल्यामुळे नुकसान झालं याच्यात थोडी शंका वाटे सर मला तर वायगाव बाजारमध्ये शेतकऱ्याचं मोठं प्रमाण नुकसान झालंय चारा वाहून गेलाय अनेकांच्या विहिरी जमिनी फळ वाहून गेलेल्या फळबाग फळबागासाठी वायगाव प्रसिद्ध आहे तिथल्या फळबागासाठी खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आता शेतकरी मात्र आता सरकारकडे कर्जमाफीची घोषणा करते किंवा मागणी करते काय वाटतं तुम्हाला शंभर टक्के शेतकऱ्याचं नुकसान झालंय आम्ही तेच पाणी केली आता चार्याचही झालंय वेळ प्रसंगी सरकार माझ्या ताबाड ट्रस्ट करणारच कर्ज माफी करणारच आहे याचा पुढे शंका एक प्रश्न आहे